मंडळी, प्रेम ही अशी गोष्ट आहे जी एकतर माणसाच्या आयुष्यामध्ये क्रांतिकारी बदल घडवते, नाहीतर मग ते एखाद्याला आयुष्यातूनच उठवते. मग प्रेम हे कोणाचंही कोणासोबतही होऊ शकतं. प्रेमात धोका खाल्लेलेही तुम्हाला भरपूर मिळतील. पण गुजरातच्या एका बिझनेस वुमनने तिच्या प्रेमात जरा वेगळ्याच प्रकारचा धोका खाल्लेला आहे. ही बया एका कोट्याधीश कंपनीची मालकीन आणि ती तिच्याच कंपनीतल्या एका कर्मचाऱ्याच्या प्रेमात पडली. बरं, त्यांचं लग्नही झालं, पण लग्नानंतर एक धक्कादायक घटना घडली आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. या कर्मचाऱ्यानं एक दोन नाही तर तब्बल 5 कोटी रुपयांना बाईला गंडा घालून सपशेल पोबारा केला. जसं आपल्याकडे लग्न झाल्यावर पोरी नवरदेवाच्या घरून पैसे दागिने घेऊन फरार होत्यात, तशाच धाटणीचा ह्यो काहीतरी प्रकार. ही जगावेगळी लव्ह स्टोरी सध्या चर्चेचा विषय ठरली. नेमकं काय आहे झंगाट, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे प्रेम कधी कुठे कुणावरील हे सांगू शकत नाही. कित्येक लोकांचं प्रेम तर ऑफिसमध्येच जुळलेलं बघायला मिळतं. ऑफिसमध्ये पुरुष आणि महिला कर्मचाऱ्यांचं एकमेकांवर प्रेम होणं आणि त्यांनी लग्न करणं यात काही नवीन नाही. असे कितीतरी कपल तुमच्या पाहण्यात असतीलच, पण तुम्हाला विश्वास बसणार नाही, एका कंपनीची मालकीनच तिच्याच कंपनीत काम करणाऱ्या एका पुरुष कर्मचाऱ्याच्या प्रेमात पडली. त्याच्यासाठी तिनं तिचं सर्वस्व अर्पण केलं, पण त्यांच्या प्रेमाचा लग्नानंतर मात्र अगदी धक्कादायक शेवट झाला. म्हणजे हे प्रकरण आहे गुजरातचं. सदर महिला एक प्रसिद्ध IT company चालवत होती. तिच्याच कंपनीत काम करणाऱ्या एका पुरुष कर्मचाऱ्याच्या ती प्रेमात पडली. त्या दोघांनी लग्नही केलं. लग्नानंतर पतीनं बिझनेस करण्याची इच्छा व्यक्त केली. महिलेचं आपल्या पतीवर इतकं प्रेम होतं की तिने त्याला सर्वस्व बहाल केलं. तिने त्याच्या बिझनेससाठी स्वतःची कंपनी, संपत्ती सगळं गहाण ठेवलं आणि त्याच्यासाठी कर्ज घेतलं. तिने तब्बल 5 कोटी रुपये उभे केले. पण नंतर त्यांच्या लव्ह स्टोरीत मोठा ट्विस्ट आला. त्या महिलेनं नुकताच ओडिशातील भद्रक जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात जाऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. तिने आपल्या पतीविरोधात तक्रार देऊनही पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसल्याचा तिचा आरोप आहे. पोलीस ठाण्यातच ती फिनाईल प्यायली. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आता याबद्दल ओडिशा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अहमदाबाद येथील रहिवासी असलेल्या निरल मोदी नावाच्या महिलेला भद्रक जिल्हा मुख्यालय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिची प्रकृती स्थिर आहे. या निरल मोदी महिलेचा पती तिची संपत्ती, पैसे हडप करून पळून गेल्याचं तिचं म्हणणं आहे. मनोज नायक असं त्या आरोपी पतीचं नाव असून त्याने त्याच्याबद्दल रितसर तक्रार दिली आहे. त्या दोघांना 2 वर्षांचा मुलगाही आहे. लग्नानंतर मनोजने पत्नीला त्यांच्या नरसिंगपूर गावात व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे मागितले होते. दरम्यान पतीवरील प्रेमासाठी तिने त्या व्यवसायासाठी तिची काही मालमत्ता आणि कंपनी गहाण ठेवून नवऱ्याला 5 कोटी रुपयांचं कर्ज मिळवून दिलं. पण पैसे मिळाल्यानंतर मात्र मनोजनं निरल आणि मुलाला सोडून धूम ठोकली. हा मनोज सध्या फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जातोय.
निरलच्या भावाने सांगितलं की मनोजची तक्रार पोलिसात 3 महिन्यांपूर्वीच करण्यात आली होती, पण पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. वारंवार पोलीस स्टेशनच्या चकरा मारणाऱ्या निरलने टोकाचा निर्णय घ्यायचा प्रयत्न केला, तेव्हा कुठे पोलिसांनी या घटनेला गांभीर्यानं घेऊन मनोजचा कसून तपास करायला सुरुवात केली. तसंच ठिकठिकाणी छापेमारीही करण्यात येत आहे, पण पोलिसांना अद्याप यश मिळालेलं नाही. आता तो गडी 5 कोटी घेऊन कुठं जीवाचा गोवा वगैरे करायला किंवा मॉरिशस, मलेशिया वगैरे फिरायला गेला नाही ना, अशी शंका व्यक्त करून तिथेही शोध घेण्यात येत आहे. म्हणजे अशीच गोष्ट मागे मलेशियातही घडली होती. तिने पण तिच्या प्रेमासाठी 250 कोटी रुपयांच्या प्रॉपर्टीचा त्याग केला होता. फक्त त्या पोरीला प्रेमात गुलीगत धोका मिळाला नाही, तिचा हबी लॉयल निघाला. मलेशियातले बिझनेस टायकून खू के पेंग यांच्या मुलीची ही लव्ह स्टोरी. खू के पेंग हे कोरस हॉटेलचे डायरेक्टर आहेत. ते मलेशियातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत 44व्या क्रमांकावर आहेत. अशा बड्या उद्योगपतीची मुलगी अँजेलिन फ्रान्सिस मात्र एका गरीबाच्या प्रेमात पडली. जेडिडिया फ्रान्सिस असं तिच्या बॉयफ्रेंडचं नाव. अँजेलिना ऑक्सफोर्डमध्ये शिकत असताना तिची भेट जेडिडियाशी झाली. दोघंही प्रेमात पडले. जेव्हा अँजेलिनाने तिच्या कुटुंबाला तिच्या प्रेमाबद्दल सांगितलं तेव्हा त्यांनी ते नाकारलं, कारण अँजेलिनाचा बॉयफ्रेंड सामान्य कुटुंबातून होता. त्याने तिला धमकावलं, प्रेम तोडण्यास सांगितलं, पण अँजेलिनाला त्याच्याशीच लग्न करायचं होतं. जेव्हा वडिलांचा वारसा आणि बॉयफ्रेंड यांच्यातील एक काहीतरी निवड करण्याची वेळ आली तेव्हा तिनं बॉयफ्रेंडला निवडलं. संपत्ती आणि प्रेमात तिनं प्रेम निवडलं. बॉयफ्रेंडशी लग्न करण्यासाठी तिनं 300 मिलियन अमेरिकन डॉलर्स म्हणजे तब्बल 2,500 कोटी रुपयांच्या संपत्तीचा त्याग केला. अँजेलिनाने 2008मध्ये जेडीडीयाशी लग्न केलं. विलासी जीवन सोडून प्रेम निवडलं. आता ती सर्वसामान्य आयुष्य जगतीये. आजकाल प्रेमाला गरीब, श्रीमंत, वर्णभेद, वय, रूप कोणत्याही गोष्टीची मर्यादा राहिलेली नसली तरी अशा सर्व मर्यादा तोडून प्रेम करताना आपल्या जोडीदाराची नियत मात्र तपासून घ्या. निदान तुम्हाला बी कुणीतरी कोटीत नाही तर लाखात चुना लावून जायचं. बाकी लग्न झाल्यावर ज्या पोरी बाथरूमला जायचं कारण सांगून अंगावरल्या दागदागिन्यांशी गायब होतात त्यांचं आणि या मनोजचं कुळ एकच, गांडवा गंडवीचं. बाकी तुमच्या ऐकण्यात अशी काहीतरी भन्नाट घटना आली असल्यास कमेंटमधून सगळ्यांच्या ज्ञानात भर टाका आणि कुणाशी टाका भिडवताना सावधगिरीनं पाऊल टाका. आजकाल कुणाचा काही भरोसा नाही. कालच एका पोरीला फाशीची शिक्षा सुनावली. का तर तिने ज्योतिषाच्या सांगण्यावरून होणाऱ्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी तिच्या पहिल्या बॉयफ्रेंडचा स्लो पॉइझन देऊन खून केला. बाकी प्रेमात काही जण यशस्वी होतात तर काही जणांना असा धोका मिळतो, हे त्रिवार सत्य आहे. असो, तुम्हाला मुद्दा पटला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.